ओम राम कृष्ण हरी. नमस्कार. आज आपण पाहणार आहोत जगद्गुरू तुकोबारायांच्या अभंगातील एक पद. जगद्गुरू तुकोबाराय आता कोठे धावे मन या अभंगातील दुसऱ्या चरणामध्ये म्हणतात की भाग गेला शीन गेला अवघा झाला आनंद. पहा, जगद्गुरू तुकोबारायांनी भगवान पांडुरंग परमात्म्याचे चरण पाहिले आणि तुकोबारायांचं मन आता कुठेही जात नाहीत. म्हणून तुकोबाराय म्हणतात आता कोठे धावे मन आणि तुमचे चरण देखलिया. भगवंताचे चरण जर आपण पाहिले, त्याचं जर ध्यान केलं तर त्याचं फल काय हे दुसऱ्या चरणामध्ये जगद्गुरू तुकोबाराय सांगतात की भाग गेला शीन गेला. भाग गेला म्हणजे मागील जन्माचा सर्व काही भार गेला आणि शीन गेला म्हणजे पुढील अनेक जन्म घेण्याचा जो शीन होता तो शीनही आता निघून गेला आणि आता काय प्राप्त झाला तर अवघा झाला आनंद. आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये भाग आणि शीन आहेच. आपल्या प्रारब्धानुसार, आपल्या प्रारब्ध कर्मानुसार प्रत्येकाला सुखदुःखाचे हेलावे येतच असतात आणि या सुखदुःखांच्या हेलाव्यामधून आपण आपले जीवनक्रम नेत असतो. त्याचप्रमाणे जो आध्यात्मिक जीवन जगत आहे त्याच्या जीवनामध्ये जर त्याला भाग घालवायचा असेल आणि शीन घालवायचा असेल तर त्याने काय केलं पाहिजे तर भगवंताच्या चरणाचं ध्यान केलं पाहिजे, भगवंताचं स्मरण केलं पाहिजे. आणि असं भगवंताचं जर आपण स्मरण केलं तरच आपला काय जाणार आहे, भाग आणि शीन जाणार आहे. प्रत्येकाला आपल्या जीवनामध्ये भाग आणि शीन घालवायचा आहे, म्हणून प्रत्येक व्यक्ती त्यासाठी प्रयत्नही करतो. पहा, विषयी पुरुष असेल, पामर असेल, जिज्ञासू असेल, मुक्त असेल, प्रत्येकजण काहीतरी प्राप्त करण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु प्राप्त करण्यासाठी जी साधना आहे ती साधना म्हणजे भगवंताची नामचिंतन रूपी साधना आहे. भगवंताच्या रूपाचं ध्यान ही साधना आहे. म्हणून ही साधना जर आपण केली तर आपल्याही जीवनातील सर्व भाग निघून जाईल, सर्व शीनही निघून जाईल आणि आपल्या सर्वांना काय प्राप्त होईल तर आनंद प्राप्त होईल. आनंद प्राप्तीसाठीच सर्व जीव प्रयत्न करत आहेत. परंतु आनंद आपण विषयामध्ये जर पाहण्याचा प्रयत्न केला तर विषयाचे सुख बेगडाचे बाहुली, आभ्राची सावली जाईल रया. जसं आभ्रा म्हणजे आभाळाची सावली किती वेळ राहते तर काही क्षणापुरतीच राहते आणि ती निघून जाते आणि पुन्हा ऊन पडते. म्हणजे आपण विषयांपासून जर सुख शोधण्याचा प्रयत्न केला तर ते सुख आपल्याला सुख प्रतीत होते, परंतु तो सुखाचा फक्त भ्रम आहे. तर ते सुख नसून तर ते तर त्या ठिकाणी विषयांपासून आपल्याला दुःखच प्राप्त होणार आहे. जो ज्या गोष्टीचा भोग भोगेल त्याला रोग प्राप्त होतो. तर भोगामध्ये कशाची भीती आहे? तर रोगाची भीती आहे. भोगे रोग भयम. अशा प्रकारे आपण जर विषयांपासून सुख भोगण्याचा प्रयत्न केला तर आपले जीवन व्यर्थ जाणार आहे. म्हणून आपण जर विषयामध्ये आनंद शोधत असाल तर आपण अज्ञानामध्ये आहोत, आपण संभ्रमामध्ये आहोत. आणि हे संभ्रम जर घालवायचं असेल तर आपल्याला जगद्गुरू तुकोबारायांनी सांगितलेला जो मार्ग आहे, जो भक्ती मार्ग आहे, जे भक्तीतलं सूत्र आहे आनंद प्राप्तीचं, ते म्हणजे केवळ भगवंताचे नामचिंतन रूपी साधना, भगवंताच्या रूपाचं ध्यान, सत्संगती हेच आनंद प्राप्तीचं काय आहे तर मुख्य साधन आहे. म्हणून आपण सर्वांनी या साधनेशी रत राहावे, या साधनेशी प्रामाणिक राहून आपण जगद्गुरू तुकोबारायांनी सांगितलेला जो मार्ग आहे की आनंद प्राप्तीसाठी तुम्ही काय करा तर तुम्ही भगवंताचं चिंतन करा. पण जगद्गुरू तुकोबाराय एका अभंगामध्ये म्हणतात की तुका म्हणे माझे हेच सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने. म्हणजे माझ्या जीवनामध्ये सुखाची गोष्ट जर काय असेल तर ती फक्त भगवंताचे चरण पाहणेच, भगवंताचं रूप पाहणे हेच माझ्या जीवनामध्ये मुख्य सुख आहे. म्हणून आपल्याला सुद्धा सुखाची आवश्यकता आहे. प्रत्येक जीव सुख प्राप्त करण्यासाठी धडपडतो आहे, परंतु ते सुख प्राप्तीचा जर पत्ता काय असेल तर तो एक फक्त भगवंतच आहे, ते भगवंताचं नामच आहे आणि ते भगवंताचं रूपच आहे. म्हणून आपण सर्वांगाने भगवंताच्या नामाशी, रूपाशी अखंड ध्यानरत राहून अखंड त्याचं चिंतन करून आपलं जीवन आनंदमयी बनवावं, असा जगद्गुरू तुकोबारायांचा सर्व साधकांना, सर्व वैष्णवांना निरोप आहे. इति शुभम भवतु. रामकृष्ण हरी.